कामधेनू प्रसन्न इथं गाय आहे. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. पावनखिंडीवरून येताना म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात पन्हाळा तालुका पैजारवाडी हे गाव आहे, तिथं हे कासवाचं मंदिर आहे. म्हणजे पूर्ण प्रतिकृती ही कासवाची आहे मंदिराची. तर सोना नेहमी जाते माझी मैत्रीण, ते बोलली आपण जाऊया दर्शन घेऊया. आम्ही गेलो आणि तिथं आरतीची वेळ होती, तिथं थोडा वेळ थांबलो. पूर्ण मंदिर वेगळं, मी असं मंदिर कुठंही पाहिलेलं नाही आहे माझ्या म्हणजे पाहण्यात कधी आलेलं नाही. असेल कासवाच्या डिझाईनमध्ये मंदिर तर माहिती नाही. आरती झाली आणि पूर्ण बाहेरचा मी तुम्हाला मंदिराच्या आजूबाजूचा परिसर दाखवते. इतकं छान सजवलेलं आहे आणि एकदम रम्य वाटतं. कधी तुम्ही आले कोल्हापूर जिल्ह्याला तर नक्की भेट द्या. वेगळी ही पूर्ण प्रतिकृती आहे मंदिराची जी आहे ते. मला शूट घ्यायला जमत नव्हतं कारण खूप भव्य बोलतात ना असं आहे आणि ते लांबून घ्यावं लागतं आणि अंधार झाला होता, आम्हाला पुढे जायचं होतं. दर्शन घेतलं, त्यानंतर आम्ही प्रसाद घेतला आणि आम्ही तिथून निघालो. आम्हाला पुढे पन्हाळगडला जायचं होतं. पन्हाळगड कॅन्सल केलं आणि डायरेक्ट आम्ही ज्योतिबाला गेलो कारण उशीर झाला होता. बरोबर साडेसातला आम्ही ज्योतिबाला गेलो तरी बऱ्यापैकी तिथं गर्दी दिसत होती. ज्योतिबाचं मी विचारलं होतं तर तो बोलले की दहापर्यंत दरवाजा उघडा असतो. तर आम्ही चाललो आहे आता आणि बऱ्यापैकी गर्दी दिसते. मैत्रिणीकडे कोल्हापूरला नेहमी आले की पन्हाळगड, ज्योतिबा हे सगळंच पाहण्यात येतं, पण ज्योतिबाचं दर्शन मी आवर्जून घेते. रात्रीचे सव्वा आठ वाजलेत. पावनखिंडीला जाऊन यायला उशीर झाला, त्यामुळं ज्योतिबाला लेट आलो आहे. आणि नेहमी ज्योतिबाला सकाळचं येत असतो, ह्यावेळेस रात्रीचं दर्शन आहे. रात्री म्हणजे सव्वा आठ वाजले ते. आणि हे असं गर्दी आहे बऱ्यापैकी.
चला लाईनीला लागतो आणि पुढे कॅमेरा घेऊ देणार नाहीत. तर मी तुम्हाला आता रात्री ज्योतिबाचं मंदिर म्हणजे आठ वाजता कसं दिसतं ते दाखवते. खूप छान वाटत होता हा परिसर. सगळे आपण शक्यतो दर्शनाला स म्हणजे सकाळीच येत असतो. कधी कधी आपणाला असा योग जुळून येतो की आपण संध्याकाळी किंवा रात्रीचं पण दर्शन घेतो, कारण आपण खूप लांबून आलेलो असतो. जेव्हा केव्हा जमेल तेव्हा दर्शन घ्यायचं असतं. तर मला दिवसाही मी सकाळी आलेले आहे आणि दुपारपर्यंत येऊन गेलेले आणि ह्यावेळेस मला संध्याकाळचं दर्शन भेटलं, खूप छान वाटत होता. हा असा मंदिराचा परिसर आहे.
सोमवारचं दान दक्षिणा सोडायचं उजव्यातून. सुख समाधान होऊ दे, मनोकामना पूर्ण होऊ दे, उजव्यातून ओवाळणी करा. वारीचं दान दक्षिणा सोडा.
जावा जावा तुम्ही. दर्शन पटकन झालं, लवकर झालं, म्हणजे पंधरा ते वीस मिनिट लागलं असेल आम्हाला. आणि हे बाहेरून तुम्हाला गुलाल दिसत असेल, हे कलश आहेत पूर्ण सगळ्या बाजूनी मी शूटिंग घेऊन प्रयत्न करत होते की मंदिर कसं दिसतं ते आपण कव्हर करूया. तर अशा पद्धतीने ज्योतिबाचं दर्शन झालं. कामधेनू प्रसन्न इथं गाय आहे, दर्शन घेतलं. हां, असंच जायचं आहे. आले ते तर हे बघ बी ना ते नीट लेकरं.
सोड तिला, ये ग चला.
चल इकडून जायचं नाही. आम्ही पूर्ण मंदिराचा आजूबाजूचा पूर्ण परिसर फिरलो, सगळ्या ठिकाणी दर्शन घेतलो. दोघीच होतो आम्ही, हे सगळे पुढे गेले होते. मैत्रिणींसोबत आल्यावर हा एक फायदा होतो की आपण मैत्रिणींसोबत मस्त वेळ घालवतो. आणि मी नेहमी आले तर असंच तिच्यासोबत असते आणि तशी ती खूप कमी निघते. ह्या वेळेस रात्रीचे <laughs> किती वाजले ग? नऊ वाजले ते. रात्रीच नऊ वाजले असतील, पावणे नऊ. तर रात्रीचे दर्शन झालं ज्योतिबाचं. दरवेळेस दिवसाच येतो, पण रात्री पण छान वाटायला. गर्दी तशी बऱ्यापैकी जास्त आहे. आता येताना कुठेही जमत नव्हतं, एकदम फास्ट फास्ट आलो होतो. चालेल चला. हे बघा आत्ता उजेड येतोय बघ, एवढा पूर्ण अंधार होता, आतमध्ये लाईटी नव्हत्या. हे बघ <laughs> सुद्धा आणि मी सगळे गेले ते पुढे, कंटाळा आलाय सगळ्यांना. आणि इकडे अशी दुकानं आहेत भरपूर. हे बघा पेढा प्रसाद, कंदी पेढे. तिला कंदी पेढे घ्यायचे म्हणले होते, कुठे गेले हे नाही विचारू दे का एकदा. ते ह्याचे पेढे इथे भेटते. ए कंदी पेढे घेतले काका का? चला दर्शन झालं व्यवस्थित आल्यासारखं. का गाडी केवढी लांब आहे? होय ते आमच्या कासूचं उलट सुलट काम. मग हे किती वाजेपर्यंत दरवाजा उघडा असतोय कासू? दहा साडे दहा पर्यंत असतं रोजचं. पण हे बघा अंधार. हे तरी गाड्या भरपूर आहे, ते मुक्कामाला बी राहते ते नाही लोक. कासू
मुक्कामला जास्त जे पुजारी असतात का नाही
आपण पहिल्यांदा आलो होतो का? तू, मी, ह्यांनी आणि कोण होतं? विनू.
ते ना.
विनू होता. त्यानंतर दुसऱ्यांदा मी आल्यावर कासू मी दोघं चालवतो, तुम्ही नाही बोलवतो. पण तुझ्या घ घरापासून जवळ पडतं. सकाळचं निघालो होतो. बघा गाड्याच गाड्या.
होय, मग घरापासून जवळच आहे. आपल्याला घरला जाऊन इकडे यायचं म्हणल्यावर जास्त झालं असतं ग.
हां हे मुक्कामाला लोक हे जसं आपण ह्याला ते जातो तसंच ते ते का इकडं.
हे लगेच आलो. होय.
होय. हे बघ कसं सामान बांधून बांधून आहे ते. अंधार आलं की काहीच दिसत नाही. बघा मस्त अंधार उजेड अंधार उजेड. वारं खूप थंडगार आहे. हे थंडीत कसं असतंय ग?
थंडीत लई थंड असते.
लय थंड असतंय ना. चला कुठून कुठून गाड्या लागलेल्या ते बघ सगळं.
माझं करते कशामुळे.
हां मुक्कामाला इथे सोय असते दिसतंय, गाड्या ते दिसायला लागल्या ते. तर
पुजाऱ्याचे घर आहेत.
ते आपले जसं तुळजापूरला ते बांधलेले पुजारी असं.
जे जे हा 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 जे जे ते जे असतात का नाही ते पत्ता असते की नाही जास्त त्याला लांबले मुक्कामालाच असतात.
हां हां ते ते वाटत मंदिराचं. उंच डोंगरावरती ज्योतिबाचं मंदिर आहे. तिथून आपण पाहिलं तर आजूबाजूचा पूर्ण परिसर दिसतो. तिथून कोल्हापूर रात्रीचा पूर्ण दिसतो. लायटिंग दिसत आहे. कॅमेरामध्ये इतकं कवर करू शकत नाही, प्रत्यक्षात पाहिल्यानंतर खूप छान वाटतं. थोड्या वेळ थांबलो आणि मग निघालो. आणि ह्या ज्या रोडला आम्ही येत आहे तिथं इतकी रहदारी नाही, कारण मंदिराला जे येतात ज्योतिबाला तेच एखादी गाडी येत होती. आणि रात्रीच्या वेळेस शक्यतो कोणी येत नाही. लांबचं जे प्रवास करून येतात मुक्कामाला असेल तर तेच असतात.
तर हे असा हा रोड आहे, नागमोडी आहे, म्हणजे घाटाचा हा रस्ता आहे थोड्या वेळाचा आणि रोड थोडासा असा बोलतात ना क क छोटा आहे आणि घाट असल्यामुळं खूप लक्ष देऊन गाडी चालवावं लागतं. पण रात्रीचा प्रवास पण खूप छान वाटतं. अख्खा दिवस आमचा आजचा पावनखिंडीला जास्त वेळ थांबलो, कारण पहिल्यांदा गेलो होतो म्हणून आम्ही निवांत थांबलो. आणि येताना आम्हाला पन्हाळगड करायचं होतं, परत जे मंदिराला गेलो, जो ह्याचा पैजावाडीचा मंदिर होतं ते तिथं दर्शन घेतलं. त्यामुळं पन्हाळगड आम्ही म्हटलं नाही उद्या परवा बघूया जमलं तर, कारण पन्हाळगडला आम्ही दरवेळेस आल्यावर जातो. पण इथे मेन आहे ते मला दर्शन करायचं असतं, ते झालं. आणि हे तुम्हाला दिसत असेल घाटीचा रस्ता आहे, खूप लक्ष देऊन चालवावं लागतं आहे गाडी. एखादी समोरून गाडी किंवा हॉर्न देणं, जे नेहमी ज्या रस्त्याने आपण जात असतो तो रस्ता ओळखीचा असेल तर ठीक असतं, असं नवीन ठिकाणी थोडंसं लक्ष द्यावं लागतं. बाजूचं मी तुम्हाला परिसर दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, पण इतका काळोख होता काही दिसत नव्हतं. जिथे लायटिंग येत होती तिथं थोडंसं ते दगडाचे जे काही आहे ते आजूबाजूचे दिसत होते. एका बाजूला डोंगर, एका बाजूला दरी, असं मस्तपैकी आम्ही प्रवास करत घरी निघालो आहे आता मैत्रिणीच्या घरी. म्हणजे आता बघूया पुढे अजून प्लॅन आहे एक दोन दिवसात कुठं जायचं काय. खास तर मैत्रिणीला आणि सगळ्यांना भेटायला आलो ते आहे. ह्यावेळेस मैत्रिणीला भेटणं तर झालं, त्यासोबत फिरणं पण झालं, फॅमिलीसोबत आपण वेळ घालवतो, खूप छान वाटतं. अशा ठिकाणी कधी आपण गेलं तर आपणाला आजूबाजूचे काही कसे ठिकाण असतील जे पाहण्यासारखे आहेत आपल्याच महाराष्ट्रात, तर ते नक्की पहा. प्रवास केले की आपण थोडासा कंटाळा करतो, नको वाटतं, नंतर कधीतरी येऊ कधी तर पाहू असं वाटतं, पण परत कधी येऊ ह्याचं हे नसतं. त्यावेळेसच कंटाळा आला तो कंटाळा झटकायचा आणि पटकन जे काही परिसर जवळच असेल ते पाहायला जायचं. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.